नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की 27 जून 2025 रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये काही मंत्रिमंडळामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहे, ते आपण बघणार आहोत की राज्यातील कोणताही पायाभूत प्रकल्प यापुढे रखडणार नाही याची दक्षता घ्या आणि प्रत्येक प्रकल्प पुढील 3 वर्षात पूर्ण करा. दुसरा जो निर्णय घेण्यात आला आहे तो म्हणजेच की ठाणे आणि ते बोरिवली दुहेरी बोगदा प्रकल्पातील प्रकल्पग्रस्तांचे कायमस्वरूपी पुनर्वसन करावे. तिसरा जो आहे तोच म्हणजे की दुहेरी बोगदा प्रकल्प डिसेंबर 2028 पर्यंत पूर्ण करा. चौथा जो आहे की म्हणजेच की बोगद्यात हवा खेळती राहण्यासाठी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामधील अतिरिक्त जागा उपलब्ध करून देण्यासाठी कार्यवाही तातडीने करा. पुढचा जो निर्णय आहे तो की प्रकल्पाच्या निर्मितीसाठी वन विभागाची दुसऱ्या टप्प्यासाठी परवानगी, रात्री काम करण्यासाठी परवानगी देण्यात यावी. पुढचा जो निर्णय आहे तो म्हणजेच की बोरिवली बाजूकडील काम गतीने पुढे जाण्यासाठी या बाजूकडील प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन करण्यासाठी धडक कार्यक्रम राबवून 1 महिन्याच्या कार्यवाही पूर्ण करा. पुढचा जो आहे तो म्हणजेच की यंत्रणांसाठी समन्वय ठेवून प्रकल्पग्रस्तांना भाडे देऊन अथवा अन्य गृहनिर्माण प्रकल्पात पुनर्वसनासाठी अधिकाऱ्यांची नियुक्ती करा. पुढचा जो आहे की बोरिवली बाजूकडील अदानी टाटा पॉवर प्रकल्पातील आवश्यक असलेल्या जमिनीची संपादन करा. पुढचा जो आहे की म्हणजे संबंधित अधिकाऱ्याने 1 महिना कारवाई करीत पुनर्वसन पूर्ण करावे. पुढचा जो आहे की भूमिगत वीज वाहिन्या टाकण्यासाठी अदानी पॉवर कंपनीला रस्त्याचे अंतिम नियोजन घ्यावे. हे निर्णय मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये घेण्यात आलेले आहे. धन्यवाद.